कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझे कोकणच्या बातमीपत्रातून आपण कोकणात घडणाऱ्या घडामोडींवरती एक नजर टाकणार आहोत. त्याआधी पाहणार आहोत हेडलाईन्स. चाकरमानी गणेश भक्त तळ कोकणात निघाले. एसटी संपामुळे महामार्गावरती वाहनांची संख्या वाढली. मुंबई गोवा महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी. मुंबई गोवा महामार्गावर सुकेळी खिंडीत तिहेरी अपघात. अपघातस्थळी पाहणी करणाऱ्या पोलीस व्हॅनला धडक. पोलीस अधिकारीसह 2 पोलीस जखमी. महामार्गावरील खड्ड्याला केलेली मलमपट्टी उखडल्यामुळे वाहनांचे टायर फुटले. खड्ड्यात वाहने आदळून 2 वाहनांचे नुकसान. आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे शिबिर. अधिकारी कर्मचारी वर्गाने घेतले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. आता पाहूया सविस्तर वृत्त. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्याने चाकरमानी गणेश भक्त कोकणवासीय तळ कोकणामध्ये निघाले असून मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. रायगड जिल्ह्यातील कोलेटी ते आमटेम मार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली असून महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. त्यात महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाने संप पुकारल्यामुळे याचा देखील फटका कोकणकरांना बसला असून कोकणकर मिळेल त्या वाहनाने आपला गावी येण्याचा प्रवास करत आहेत. त्यामुळे महामार्गावरती खाजगी वाहनांची संख्या देखील वाढली असून मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांची रेलचेल वाढली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आज सुकेळीजवळ झालेल्या तिहेरी अपघातात नागोठणे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि वाहन चालक जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. नागोठणे सुकेळी भागात महाराष्ट्र सिमलेस कंपनी समोर हा तिहेरी अपघात घडलाय. एका ट्रकचा अपघात घडल्यानंतर नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व पोलीस वाहन चालक महाडिक घटनास्थळी पाहणी करण्यासाठी पोहोचले. या जागेवरती पोलिसांची व्हॅन उभी होती. याचवेळी उभ्या असलेल्या पोलीस व्हॅनला समोरून येणाऱ्या कंटेनरने धडक दिली. या अपघातात नागोठणे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि वाहन चालक जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती पोलादपूर तालुक्यातील पार्ले गावच्या हद्दीमध्ये महामार्गावर पडलेल्या खड्ड्याला केलेल्या मलमपट्टी उखडल्यामुळे वाहन आदळून जवळपास 2 वाहनांचं टायर फुटल्याची घटना घडलेली आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईच्या दिशेने महामार्गावर पार्ले गावच्या हद्दीत मोठा खड्डा पडला होता व या ठिकाणी निकृष्टपणे मलमपट्टी करण्यात आली होती. तर मंगळवारी सायंकाळी खड्ड्यामध्ये टाकण्यात आलेला कॉन्क्रीटचा मोठा भाग उखडल्यामुळे या ठिकाणी 2 वाहने आदळल्यामुळे 2 गाड्यांचा टायर फुटला आहे. सुदैवाने या ठिकाणी मोठा अपघात टळला आहे. या घटनेमुळे महामार्गाचे काम करणारे L&T कंपनीबाबत संताप व्यक्त केला जात आहे.
रत्नागिरीवरून आता महाडला आम्ही जातोय, तर रस्त्यामध्ये तो एक म्हणजे असा स्लॅबचा म्हणजे रस्त्यावर काय पूर्ण वरती आला होता आणि अचानकमध्ये तो न दिसता पावसामुळे आमची गाडी त्याच्यावर चढून टायर पूर्ण फुटला, म्हणजे फाडा पूर्ण जागेवरच बसली गाडी. हे देवाचं आहे की मग आपल्याला काय ॲक्सिडेंट वगैरे काय झाला नाही, नाहीतर मोठा डेंजर ते ॲक्सिडेंट. त्याच्यानंतर मग तुमच्या गाडीचा तसा झाला पाठोपाठ 1-2 मिनिटात. हे म्हणजे आता जर एखाद्या वेळेला खड्डा चालला असता, पण हे वर येऊन एकदम डेंजर होता, ते आम्हाला समजलं सुद्धा नाही की काय आहे ते म्हणून.
मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीने मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृत्रिम श्वासोच्छवास कसा घ्यावा या बाबतीत प्रशिक्षण देण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था टाटा स्टील लिमिटेड आणि life gear Saftech private limited यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी व अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. अख्तरगाव ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंचपदी एकता परिवर्तन ग्राम विकास आघाडीच्या रोहिणी अनिल देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर निवडणूक ग्रामपंचायतच्या कार्यालयात पार पडली. देशमुख यांची बिनविरोध निवड होताच ग्रामस्थांनी मोठा जल्लोष केला आहे. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत दिलासा फाउंडेशन खालापूर, पोलीस ठाणे खालापूर आणि रायगड मावळ पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने अपघात स्थळ असलेल्या ठिकाणी कॅनकॅव मिरर म्हणजेच बहिर्गोल आरसा बसवण्यात येणार आहे. मंगळवारी सामाजिक जबाबदारी म्हणून नरेंद्र ढोके यांच्या सहाय्याने 2 कॅनकॅव मिरर भेट देण्यात आले. रस्ते अपघात शून्यावर यावेत यासाठी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. मोफत हेल्मेट वाटप, रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीसाठी चित्रकला, पत्रलेखन तसेच आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसवण्यात आले आहेत.
या बातमीपत्रामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.